काल संपूर्ण महाराष्ट्रानं कागदोपत्रासहित पाहिलं की श्रीमान उद्धव ठाकरे आणि त्यांचा उबाठा पक्ष किती खोटं बोलत होता. तर त्यांच्याच नेत्याने हिंदी सक्तीची असावी असं त्यांच्याच नेत्याने त्या अहवालात सांगितलंय. ते त्या अहवालाच्या कमिटीचे सदस्य आहेत. उद्धव ठाकरेंची त्याच्यावर सही आहे. आणि एवढा खोटेपणाचा कळस की लोकांमध्ये भ्रम पसरवत होते आणि मराठी माणसाचं प्रेम त्याचा किती पुळका आला ते दाखवत होते. काल ज्या विरोधी पक्षानं पत्र दिलं सरकारला चहापानावर बहिष्कार टाकण्याचं, त्या पत्रामध्ये मराठी व्याकरणाच्या चोवीस चुका आहेत. काय सांगाल तुम्ही? हेच तुमचं मराठी प्रेम आहे. गोरेगावच्या पत्रा चाळीतल्या मराठी माणसाला धुडकावून लावून बिल्डरचे बाजू घेणारे उबाठाचे नेते, यांना मराठीचं प्रेम आत्ता अकस्मात कसं काय आलं? जेव्हा जनाधार संपला हे लक्षात आलं तेव्हा हातात रुद्राक्षाची माळ आणि मराठीचं प्रेम जागं झालं. काल संपूर्ण महाराष्ट्रानं कागदोपत्रासहित पाहिलं की श्रीमान उद्धव ठाकरे आणि त्यांचा उबाठा पक्ष किती खोटं बोलत होता. तर त्यांच्याच नेत्याने हिंदी सक्तीची असावी असं त्यांच्याच नेत्याने त्या अहवालात सांगितलंय. ते त्या अहवालाच्या कमिटीचे सदस्य आहेत. उद्धव ठाकरेंची त्याच्यावर सही आहे. आणि एवढा खोटेपणाचा कळस.